आज या ठिकाणी जिल्ह्यातील नवेचे महाराष्ट्रात जगताप साहेब गट या ठिकाणी अस्तित्वात होता त्या कैलासा नामदार चव्हाण साहेबांबरोबर राजकारण केलं महाराष्ट्रात राजकारण दिल्लीपर्यंत पोहोचवलं ते कैलासा नामगार जगतापांचे सुपुत्र

आमदार होते एकोणीसशे नव्वद साली ते स्वतः वयाच्या चोवीसाव्या वर्षी आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले होते कर्नाळा उत्पन्न बाजार समितीचे गेले पंचवीस वर्षापासून चेअरमन आहे पस्तीस वर्षापासून चेअरमन आहे या कर्नाळा बाजारातील सभापतीचे गेले तीस वर्षापासून संचालक आहे फेडरेशन संघाचे डायरेक्टर आहे कर्नाळा नगरपालिकेचे सत्ता गेले तीस वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे त्यांचा मुलगा आदरणीय वैभवाचे करणारे

शेतकरी पुन्हा एकदा ते आमदार असे दोन आमदार झाले आणि नुकत्याच असलेल्या मुख्य शिवसेने नारायणबाबा पाटील हे आदरणीय शिंदे साहेबांवर प्रेम करतात त्यांचा सुद्धा विचार विजय त्यांचा स्नेहाचा वाटा आहे पहिल्यांदा त्यांनी या ठिकाणी नारायण पाटील यांना पहिल्यांदा आमदार करण्याचा स्नेहाचा वाटा उचलला होता यावेळी दुसऱ्यांदा स्नेहाचा वाटा उचलला त्या ठिकाणी संजय बाबा शिंदे यांना आमदार करण्यात सुद्धा त्यांचा स्नेहाचा वाटा होता अशा अनेक संस्थेने राजकारण दिलेलं आहे सत्ता स्थापित केलेली आहे याशिवाय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आदरणीय कैलासवासीनामाण आहे त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून सोलापूर कैलासाव सरकार वर्षी शंकरराव मंत्री पाटील आणि कैलासवासी नामवर जगतात त्या संपूर्ण गटाची पाटलं आदरणीय साहेबांच्या पाठीशी उभा राहिलेली आहे तसंच या काळातील अनेक शैक्षणिक संस्थांचे ते सन्मान आहेत

केलेला आहे आणि येणाऱ्या सर्व निवडणुका जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल हे धनुष्यबाण चिन्ह निर्णय घेतलेला आहे आणि काल अजून एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची सुमारे अर्धा तास चर्चा करून या ठिकाणी करण्यातील सर्व प्रबक पक्ष आता मी जगताप साहेबांच्या माध्यमातून बाहेरचा निर्णय घेतलेला आहे त्याचबरोबर सोलापूर सध्या काँग्रेसचे माजी विरोधी

एसटी महामंडळाचे सुद्धा ते चेअरमन होते जवळपास बाराशे मुलांना त्यांच्या वर्गातील एस टी मध्ये नोकरी दिलेली असं प्रचंड मोठं व्यक्तिमत्व आणि त्यांचा बाजूदार शिवसेनेत आल्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना मजबूत होणार आहे आणि संपूर्ण ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या पाठीशी उभा करण्याचं त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे आणि पूर्ण त्यांनी हयात काँग्रेसवर निघालवली की काँग्रेस सोडून आज शिवसेनेत आली केवळ एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास एकोणीसशे चार ते नऊ पर्यंत मी त्यांच्या बरोबर शिवसेनेमध्ये आणि त्यावेळेस माझा शिंदे साहेबांचा परिचय आहे शिंदे साहेबांची काम करण्याची जाती साहेबांचा जो जनतेबद्दल सर्वसामान्यांबद्दल आणि जोडून राहिलेला आहे त्या काळातील राणे साहेबांबरोबर आम्ही बंद केला आणि शिवसेनेनं थोडं बाजूला गेलं त्यावेळेस मला समजून सांगण्याचं काम सुद्धा त्यावेळेस शिंदे साहेबांनी केलेलं आहे तर त्यावेळेस परिस्थिती तर वेगळी होत्या त्याचा या ठिकाणी भाऊभाऊ करणं मला थोडस उचित वाटत नाही पण आज महाराष्ट्रामध्ये असलेलं राजकारण किंवा बाकीच्या परिस्थितीवरती पेंटिंग करायचे नाही तेही चांगले आहे सर्वसामान्यांना युवकांना बुजुर्गांना शेतकऱ्यांना उपेक्षित युवकांना बेरोजगार युवकांना महिलांना कि ज्या बेरोजगार आहेत त्यांचे लाडकी भाऊ म्हणून शिंदेसाहेब यांच्या घेणे जातात आणि त्यांच्या कार्याला जो आवाज त्यांची जी क्षमता आहे त्याला आम्ही सगळे जिल्ह्यातील नेंद्रे साहेब असत मी असत आमचे शांतीराव पाटील असतील आणि अनेक बरेशे मला वाटतं थोड्या दिवसात प्रवेश करणारी मंडळी ही त्यांच्या नेतृत्वाला भरवलेली आहे आणि भविष्यामध्ये पुन्हा ते एक चालना महाराष्ट्र घडवतील असं एक आम्हाला आत्मविश्वास एक खात्री त्या विश्वासापी मी त्यांचं स्वीकारून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आगामी स्थानिक स्वराज्य संसदेत नेमका पाहता हे मोठी जबाबदारी अपेक्षित आहे जिल्ह्यामध्ये मी आता माझ्या बरोबर असला नाही ज्यांनी पक्षात प्रवेश केला असतील पक्षाची बांधली करण्यासाठी आता सध्या तरी पदावर नसतो आता पक्ष मजबुती करण्यासाठी आम्ही शंभर टक्के वेळ देणार आहोत रात्र दिवस फिरणार आहोत युवकांना आम्ही प्रोत्साहन देणार आहोत आणि ज्या समाजामध्ये ज्यांची गरज आहे आशांना तिथं तुम्हाला सांगतो आम्ही उपस्थित करणार आहोत शिंदे साहेबांच्या आणि त्यांच्या समाजाची जनतेची सेवा करून ते पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका ज्याही सारखी स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये पक्षाला ताकद देण्याचं काम आम्ही करणार आहे आमची आणि इलेक्शन

जनत <laughs> मोलापुर मेरा और दो सबका 2004 में ही जो है मेरे जो पिताजी थे वो स्वतंत्र और, और द, जो अपना स्वतंत्र ये पावर स्वतंत्रिस काम किया और उस समय

इसका फायदा बहुत से जो आप नारी है उनको मिलता है जो दलित है उनको मिलता है सीधे साहब का काम करना का एक तरीका ही अलग है उस वजह से हम यही विजन हमारे देख हैं सर्व सामान्य जो इंसान है जो पब्लिक है वो सीधे साहब की तरफ वही नजीरे से देख रहे हैं कि भविष्य में यही नेता काम करेगा हम उनके सर ये है सैनिक है हम सैनिक उनकी जो भी आज्ञा है वो आदेश है वो हम जरूर लोगों तक पहुँचाएंगे